वीस वीस झिरो तेराच्या दोन बॅगामध्ये आपल्याला वीस किलो स्फुरद मिळते आणि वीस किलो नत्र मिळते, बरोबर. तर या एकाच बॅगमध्ये आपल्याला तेवीस किलो स्फुरद मिळते आणि नऊ किलो नत्र. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. कापूस खत व्यवस्थापन या विषयावर आपण या यूट्यूब चॅनलवरती दुसरा व्हिडिओ बघत आहोत. आपल्यासोबत जवळपास इथे आठ बॅग आहेत. आठ बॅग कशा कशा आहेत ते सांगतो तुम्हाला अगोदर. तीन आहे वीस वीस झिरो तेराच्या, तीन आहेत डी ए पीच्या, डी ए पीला डायअमोनियम फॉस्फेट असंही म्हणतात, आणि दोन आहे एम ओ पीच्या, म्युरेट ऑफ पोटॅशच्या. त्याच्या व्यतिरिक्त आपण इकडे चार बॅगा युरियाच्या आणलेल्या आहेत. या चार बॅगापैकी फक्त दोन बॅग आपण टाकणार आहोत. इथे जे क्षेत्र आहे ते पाच एकर आहे. या कपाशीला हा तिसरा डोस आहे. वास्तविक पाहता वीस वीस झिरो तेरा आणि डी ए पी हे बेसल डोसच्या स्वरूपातच टाकलं जायला पाहिजे, परंतु येथे आपल्याला तिसऱ्या डोसमध्ये जो खत टाकायचा होता तो खत मिळाला नाही, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारचं मिक्सिंग करत आहोत. थोडक्यात याची माहिती पाहूया. वीस वीस झिरो तेरामध्ये काय आहे? वीस टक्के नत्र आहे, वीस टक्के स्फुरद आहे आणि तेरा टक्के सल्फर आहे. हे बघा, हे टक्केवारी असते, टक्केवारी म्हणजे शंभरच्या प्रमाणात असते, शेकडेवारी ज्याला आपण म्हणतो. जवळपास दोन बॅगमध्ये वीस वीस झिरो झिरो तेराच्या दोन बॅगमध्ये वीस किलो नत्र असते, वीस किलो स्फुरद असते, शून्य पालाश असते, याच्यामध्ये पोटॅश राहत नाही, तेरा किलो सल्फर असते. सल्फर हे ऑइल लविंग जे क्रॉप आहेत किंवा ज्या क्रॉपमध्ये, ज्या पिकांमध्ये त्यांच्या बियामध्ये तेल असते त्या पिकासाठी चांगलं असते. सल्फरच्या उपस्थितीमुळे जे हरित हिरवेपणा असते पिकामध्ये मेंटेन राहते, थोडक्यात सांगायचं झालं असतं, कारण की क्लोरोफिल सिंथेसिसमध्ये सल्फर महत्त्वाचा रोल प्ले करते. शक्यतो हे खत स्टँडिंग क्रॉपला टाकायला नाही पाहिजे, म्हणजे जे उभं पीक आहे त्या पिकामध्ये वीस वीस झिरो तेरा आपण टाकणं टाकायला नाही पाहिजे. वीस वीस झिरो तेरा हे सुरुवातीलाच टाकलं गेलं पाहिजे बेसल डोसच्या स्वरूपात. त्याच्यानंतर आपलं दुसरं आहे इथे डायअमोनियम फॉस्फेट. डायअमोनियम फॉस्फेटमध्ये अठरा टक्के नत्र आहे, शेहेचाळीस टक्के स्फुरद आहे. म्हणजे जवळपास थोडक्यात दोन दोघांतला फरक समजून घ्यायचा असल्यास असं आपण समजू शकतो की या दोन बॅगामध्ये वीस वीस झिरो तेराच्या दोन बॅगामध्ये आपल्याला वीस किलो स्फुरद मिळते आणि वीस किलो नत्र मिळते, बरोबर. तर या एकाच बॅगमध्ये आपल्याला तेवीस किलो स्फुरद मिळते आणि नऊ किलो नत्र मिळते. म्हणजे या दोन बॅगमध्ये जेवढं फॉस्फेट आहे तेवढंच फॉस्फेट डीएपीच्या एका बॅगमध्ये आहेत. आता तुम्ही थोडंसं कन्फ्यूज होऊ नका की डीएपी टाकलं पाहिजे की वीस वीस झिरो झिरो टाकलं पाहिजे, त्याच्या संदर्भात आपण एखादा वेगळा व्हिडिओ बनवूया. येथे आपण हे कॉम्बिनेशन घेत आहोत. येथे कॉम्बिनेशन घेण्यामागे आपलं एकच कारण होतं की आपल्याला सल्फर द्यायचं होतं या पिकाला. याच्यापूर्वी आपण सल्फरचा डोस एकदा टाकलेला आहे, परंतु आपल्याला पुन्हा टाकायचं होतं.
मग जर आपण बेन्झोसल्फ किंवा जे दुसरे फर्टिलायझर आहे ज्याच्यामध्ये सल्फर आपल्याला भेटते ते घेणं आपण इथं टाळलेलं आहे. तर थोडक्यात जर सांगायचं झालं तर डीएपीच्या एका बॅगमध्ये जेवढं स्फुरद असते, जेवढा फॉस्फेट असते, तेवढा फॉस्फेट वीस वीस झिरो तेराच्या दोन बॅगमध्येही येत नाही. या दोन बॅगमध्ये आपल्याला वीस किलो मिळणार आहे, तर डीएपीच्या एका बॅगमध्ये आपल्याला तेवीस किलो मिळणार आहे. इथे तीन बॅग वीस वीस झिरो तेराच्या आहे, दोन बॅग तीन बॅग डीएपीच्या आहे आणि दोन दोन बॅग आपण एम ओ पीच्या आणलेल्या आहे. एम ओ पी पण कॉटनला सुरुवातीलाच टाकलं गेलं पाहिजे, म्हणजे बेसल डोसच्या स्वरूपातच टाकलं गेलं पाहिजे. या दोन बॅगमध्ये जवळपास आपल्याला साठ किलो पालाश मिळणार आहे, म्हणजे साठ किलो पोटॅशियम मिळणार आहे. आता टाकल्यानंतर जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसानंतर हे सक्रिय होणार आहे आपल्या पिकामध्ये, म्हणजे पिकाला मिळायच्या अवस्थेत हे जाणार आहेत. सध्या जर आपण बघितलं तर पाते लागायची ही अवस्था आहे. इथून समोर आता माल तयार होणार आहे पिकामध्ये, परंतु काही पर्याय आपल्यासमोर नव्हता, कारण की वीस दहा सव्वीस सव्वीस सारखं जे खत आहे, कंपाऊंड खत ज्याला आपण म्हणतो किंवा कॉम्प्लेक्स फर्टिलायझर ज्याला आपण म्हणतो, ते बाजारात उपलब्ध झालं नाही. ते जर उपलब्ध झालं असतं तर आपण तेच घेतलं असतं, एम ओ पीसाठी गेलो नसतो. तर आता जवळपास याच्यामध्ये टक्केवारी जर आपण बघितली तर काय जाणार आहे, या आठ बॅगमध्ये या आठ बॅगमध्ये सत्तावन्न किलो नत्र जाणार आहे, नव्याण्णव किलो स्फुरद जाणार आहे आणि साठ किलो पालाश जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण चार बॅगा याच्या आणलेल्या आहे, युरियाच्या आणलेल्या आहे. या चार बॅगामध्ये जर आपण बघितलं तर दोन बॅगामध्ये चाळीस किलो नत्र असते, चार बॅगा आहे म्हणजे एक जवळपास येथे आपल्याला जर पाहिलं तर ऐंशी किलो नत्र आहे. एवढं नत्र आपल्याला याला टाकायचं नाही आहे. दोन बॅगा आपण टाकणार आहोत, त्या दोन बॅगा आपण या बॅगासोबत मिक्स करणार आहोत. नत्राची गरज या पिकाला मोठ्या प्रमाणात असते. या पिकाचं जर आपण एजिंग बघितलं, लागवडीपासून ते समोरचे जर दिवस पाहिले तर जवळपास एकशे वीस दिवसाचा किंवा एकशे दहा दिवसाचा असेपर्यंत याला नत्र मोठ्या प्रमाणात लागते. या, या, याची नत्राची रिक्वायरमेंट नव्वद दिवसापासून तर एकशे वीस दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली असते, कारण की स्क्वेअर फिलिंगसाठी किंवा स्क्वेअर डेव्हलपमेंट होण्यासाठी आपल्याला नत्राची गरज असते. डायअमोनियम जे फॉस्फेट आहे ज्याला आपण डी ए पी म्हणतो, हे महत्त्वाचं पीक महत्त्वाचं खत आहे त्या पिकांसाठी ज्या पिकामध्ये स्फुरदची रिक्वायरमेंट जास्त असते, बरोबर आहे. वीस वीस झिरो तेरा जे आहे हे बॅ-, याच्यामध्ये आपल्याला बॅलन्स न्यूट्रिशन पाहायला मिळतात, तेवढंच नत्र आहे, तेवढंच स्फुरद आहे, पालाश नाही आहे. ठीक आहे, या व्हिडिओ संदर्भात जी आपण माहिती दिली ती तुम्हाला समजली का? व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर याच्यासमोर आपण रेग्युलर बेसिसवर कपाशी या पिकासंदर्भात व्हिडिओ देणार आहोत. धन्यवाद.